नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आहोत SWARAJ SOLAR PUMP चाळक बंधू गेवराई. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप ही एक सरकारची नवीन योजना आली. या योजनेच्या विषयी सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम झालं. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर इथं लिंक देतो, तो व्हिडिओसुद्धा नक्की पहा की योजनेचा कोणाला लाभ घेता येऊ शकतो, किती जमीन असणं आवश्यक आहे किंवा अनुसूचित जाती असेल, सर्वसाधारण गट असेल, या सगळ्यातल्या कोणाला कसा फायदा मिळू शकतो. 10% रक्कम आपल्याला भरायची आहे आणि हे मागेल त्याला सौर पंप आपण मिळवू शकतो. मात्र हे सगळं जरी असलं तरी याला ऑनलाईन किंवा ऑफलाईन असे दोन पर्याय आहेत. ऑनलाईनच्या माध्यमातून तुम्ही अर्ज करू शकता किंवा ऑफलाईनसुद्धा अर्ज करू शकता. या सगळ्या गोष्टीची डिटेल चर्चा आपण त्या व्हिडिओत केलेली, तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. याच्या पुढची प्रोसेस आजच्या व्हिडिओमधून आपण समजून घेण्याचं काम करणार आहे. SWARAJ SOLAR PUMP नावाचं एक दुकान गेवराईचं आहे आणि त्यांच्या माध्यमातून बऱ्याच शेतकरी बांधवांना मदत म्हणा, सहकार्य म्हणा, तर त्याच्यासाठी तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्या व्हिडिओच्या खाली तुम्हाला त्यांचे नंबर दिसत आहेत, कोणत्याही नंबरवरती तुम्ही फोन करून सविस्तर माहिती विचारू शकता. तुम्हाला अर्ज भरता येत नसेल ऑनलाईनचा तर तुम्ही तो अर्ज भरत असताना तुम्हाला जर काय अडचण येत असेल किंवा अर्जही भरायचं लक्षात येत नसेल तर तुम्ही SWARAJ SOLAR PUMPला संपर्क करू शकता. त्यांची टीम तुमच्यासोबत संपर्क करेल आणि तुमचा ऑनलाईनचा अर्जसुद्धा भरून देण्याचं काम केलं जाईल. बऱ्याच शेतकरी बांधवांना अर्ज भरलाय, आता पैसे भरलेत, पुढची प्रोसेस काय यासुद्धा गोष्टी लक्षात येत नाहीत. या सगळ्या गोष्टी अगदी घरच्यासारखं करून घेण्याचं काम होतं ते म्हणजे SWARAJ SOLAR PUMPच्या माध्यमातून चाळक बंधू यांच्याकडनं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघत आहात की सौर कृषी पंपाच्या भरपूर मागण्या येतात. त्याच्यात 2-3 योजनामार्फत आता एक नवीन योजना चालू केली, मागल त्या सौर कृषी पंप योजना. आता आपण त्या योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी आपल्या दुकानीवर व्हिजिट देऊ शकतात. इथं कुठल्याही प्रकारचा आपल्याकडून चार्जेस घेतला जाणार नाही. आणि जो अर्ज करतो आपण तो अर्ज करून त्याचं सर्व जी प्रोसिजर आहे पंप बसवण्यापर्यंत आपण कुणालाही चार्जेस घेत नाहीत. जे गव्हर्मेंटमार्फत 10% रक्कम भरण्याचं आहे तेवढीच आपण भरून घेऊन त्याची सर्व पंप बसवण्यापुस्तर तसेच 5 वर्षाची सर्व्हिस आली, त्याच्यात काही नवीन feature, mobile on off, AC DC अशा भरपूर प्रकारच्या ज्या काही कंपन्या आहेत त्याच्यात एक नंबर सध्या सद्भावमध्ये हे सर्व फ्युचर आहेत. आपण ती कंपनी मागल त्या सौर कृषी पंपमध्ये निवड करतो. व याच्या आधी आपण बीड जिल्ह्यात 5000 प्लस पंप इन्स्टॉलेशन केलेत. आता आपण कुठं मागल त्या सौर कृषी पंपमध्ये अर्ज करायला बाहेर गेले तर तुमच्याकडून 1000, 500 किंवा 2000 रुपये चार्जेस घेतले जातात. पण आपल्या दुकानावर जर येऊन तुम्ही अर्ज केला तर तो आपल्याकडून काहीच चार्जेस घेतला जाणार नाही.
तर मंडळी, तुम्ही या कॉन्टॅक्टवरती संपर्क करू शकता. अनेक शेतकरी बांधवांना त्यांनी सोलार पंप दिले आहेत, सगळी सेवा दिली आहे. 5 वर्ष त्याचा विमासुद्धा आहे. कधी काही बिघाड झाला तर त्यांची स्वतः टीम येते बांधावरती आणि सगळ्या गोष्टी करून देण्याचं काम करते.
नमस्कार, मी गणेश गजमल. आम्ही बऱ्याच दिवसापासून SWARAJ SOLAR PUMP आकाश चाळक यांच्याकडे काम करतो. बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्याच्या काही प्रतिक्रिया असतील, त्यांना काही अडचणी वाटल्या, आता बऱ्याच दिवसापासून आम्ही सोलर पंपाचे कामं करतो, फिट करण्याचे, काही तुम्हाला मेंटेनन्सचे जरी आले तरी आम्ही होतापर्यंत आमच्याच्याने जेवढं होतं आहे ते करून देतो. जर आमच्याच्याने नाही सॉल्व्ह झाला तर कंपनीच्या प्रतिनिधीचे नंबर देऊन शेतकऱ्याचं समाधान करतो. आतापर्यंत बी बऱ्याच शेतकऱ्याला असं झालं की एखाद्या वेळेस बाबा मोटरीचा प्रॉब्लेम आला, पण आम्ही काय केलं की बाबा जुना पंप आणून द्या आणि नवीन पंप तुम्हाला 15-20 दिवसात कंपनी लगेच देते. त्यामुळं आता नवीन कंपनीचं काम केलं आपण सुरू केलेलं आहे आकाश बंधू चाळक बंधू यांनी. तर त्याच्यामध्ये काय आहे, नवीन सद्भावचा पंप जो आला आहे त्याच्यामध्ये AC DCची सुविधा अवेलेबल आहे.
मागेल त्याला सौरपंप या योजनेच्या माध्यमातून 15-16 कंपन्या आपल्याला त्यातली एक कंपनी निवडावी लागते आणि तुम्हाला जर चाळक बंधू यांच्याकडनं या सगळ्या गोष्टींचा फायदा करून घ्यायचा असेल तर सद्भाव नावाची कंपनी आपल्याला निवडावी लागते. आता ही कंपनी कधी निवडावी लागते तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला अर्ज भरायचा आहे. अर्ज झाल्यानंतर त्याची छाननी होईल आणि त्याच्यानंतर पेमेंट झाल्याच्यानंतर कंपनी आपल्याला निवडावी लागते. तर फक्त सद्भाव नावाची कंपनी तुम्हाला निवडायची आहे. या कंपनीच्या माध्यमातून तुम्ही तुमचं जे सोलार पंप आहे तो मिळवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, सद्भाव नावाची कंपनी निवडल्यानंतर काय फायदा होतो तर AC DC controller तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मिळतो, जे की इतर कंपन्यामध्ये फार कमी विरळ तुम्हाला पाहायला मिळतो. आणि दुसरा महत्त्वाचा फायदा ते म्हणजे मोबाईल ऑपरेटिंग तुम्हाला ज्या दिवशी बसवलं त्याच दिवशी या सगळ्या गोष्टी मिळतात. तुम्ही फोनवरनं मोटर चालू बंद करू शकता. तर हे एक महत्त्वाचं फीचर म्हणता येईल. आज जग आधुनिकतेकडे जात आहे, ॲडव्हान्स होते. कुठेही बसल्या बसल्या तुम्ही फोनच्या माध्यमातून हा जो काही सद्भाव नावाच्या कंपनीचा सोलार पंप आहे तर फोनवरनं ऑपरेट करू शकता. तर अशा बऱ्याच गोष्टींचा बेनिफिट फायदा तुम्हाला मिळू शकतो. त्यासाठी करायचं आहे काय, आपल्या स्क्रीनवरती नंबर जे येत आहेत त्याच्यावरती फक्त फोन फिरवायचा आहे आणि कसलाही रुपया चार्ज तुम्हाला लागणार नाही. फॉर्म भरू दिला जाईल, सगळी जी काही मार्गदर्शन आहे ते सगळं तुम्हाला मिळणार आहे. एकही रुपया तुमच्याकडनं चार्ज घेतला जाणार नाही. शासनाची जी योजना आहे 10% तुम्हाला फक्त भरून हे सोलार पंप मिळवता येऊ शकणार आहे. चाळक बंधू तुमच्या सेवेत सदैव हजर आहेत स्वराज सोलर पंपच्या माध्यमातून. भेटत राहूया अशाच व्हिडिओच्या माध्यमातून. जय जवान, जय किसान, जय हिंद.